नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुशील सोनवणे आपले economics by sushil sir या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. मित्रांनो, आपण ही एक नवीन Lecture Series घेऊन आलेलो आहोत की ज्याच्यामध्ये राज्यसेवा आणि कंबाईनची जी पूर्वपरीक्षा होणार आहे 2024 साठीची, यासाठी आपण इकॉनॉमिक्समधल्या प्रत्येक चॅप्टरची स्ट्रॅटेजी घेऊन आलेलो आहोत. आणि या स्ट्रॅटेजीमध्ये आपण काय केलेलं आहे तर प्रत्येक चॅप्टरला आपण दोन पार्टमध्ये डिवाइड केलेलं आहे. एक म्हणजे त्या चॅप्टरचा कन्सेप्च्युअल पार्ट आणि दुसरा म्हणजे त्या चॅप्टरचा factual data. सो प्रत्येक चॅप्टर आपल्याला लर्न करत असताना आपल्याला दोन गोष्टी प्रत्येक चॅप्टरमध्ये समजून घेणं आवश्यक आहे. एक म्हणजे त्या चॅप्टरचा कन्सेप्च्युअल पार्ट आणि दुसरा म्हणजे त्या चॅप्टरचा factual data. तर आत्तापर्यंत इकॉनॉमिक्सवर या दोन घटकांवरच प्रश्न विचारले जातात, एक म्हणजे कन्सेप्च्युअल आणि दुसरा म्हणजे factual data. सो प्रत्येक चॅप्टरमध्ये कोणता कन्सेप्च्युअल डेटा करायचा आणि कोणता factual data आपल्यासाठी इम्पॉर्टंट आहे हे समजून सांगण्यासाठीच आपण ही Lecture Series start केलेली आहे. अगदी 10 ते 15 मिनिटाचा व्हिडिओ असणार आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला प्रत्येक चॅप्टर क्लिअर होणार आहे की त्या चॅप्टरमध्ये तुम्हाला कोणता कोणता कंटेंट करायचा आहे. ओके, आणि आपण याच्याच अगोदरचं पहिलं लेक्चर टाकलेलं आहे राष्ट्रीय उत्पन्नावरचं. राष्ट्रीय उत्पन्नामध्ये कोणता कन्सेप्च्युअल पार्ट करायचा आणि factual data करायचा, तो पहिला व्हिडिओ ज्यांनी बघितला नसेल त्यांनी सर्वात पहिले तो व्हिडिओ बघायचा आहे आणि मग दारिद्र्यावर यायचा आहे. आणि इकडे आपण चॅप्टर वाईज सगळं समजून घेणार आहोत. ठीक आहे, तर आजचं पहिलं चॅप्टर आहे, आजचं दुसरं चॅप्टर आहे आपलं दारिद्र्य. ठीक आहे, मग चला जाऊया आपण दारिद्र्य चॅप्टरकडे. बघा मित्रांनो, दारिद्र्यामध्ये सगळ्यात महत्त्वाच्या ज्या काही कन्सेप्च्युअल पार्ट आहे आणि ज्याच्यापर्यंत म्हणजे 2011, तर एक गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो, 2011 ते 2023 पर्यंत जेवढ्याही प्रिलिम्स आणि जेवढ्याही मेन्स झालेल्या आहे, प्री प्लस मेन्स म्हणतोय मी, ठीक आहे, तर या सगळ्याच, मग त्याच्यामध्ये तुमचं राज्यसेवा आणि कंबाईन दोघं पण म्हणतोय मी, राज्यसेवा प्लस कंबाईन, ठीक आहे, अशा सर्वच एक्झाममध्ये जेवढे या दारिद्र्य नावाच्या चॅप्टरवर प्रश्न विचारण्यात आलेले त्या सर्वांचं ॲनालिसिस करून हे टॉपिक मी तुमच्यासमोर घेऊन आलेलो आहे. आणि या टॉपिकवर आयोगाचा सर्वात जास्त भर असतो क्वेश्चन विचारण्यामध्ये. मग बघा, पहिला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय आहे की यात तुम्हाला दारिद्र्याची व्याख्या माहिती पाहिजे, कारण की एकदा MPSC आयोगाने निरपेक्ष दारिद्र्याची व्याख्या विचारण्यात आलेली होती. दुसरं म्हणजे काय, सापेक्ष दारिद्र्य. दारिद्र्याच्या ज्या दोन महत्त्वाच्या संकल्पना आहेत, बरोबर. तर त्या कोणत्या आहेत? एक सापेक्ष दारिद्र्य आहे, एक निरपेक्ष दारिद्र्य आहे. तर या दोन महत्त्वाच्या संकल्पना नेमक्या काय आहेत, बरोबर, कोणते देश कोणती संकल्पना यूज करतात, कोणत्या देशामध्ये कोणत्या प्रकारचं दारिद्र्य मोजलं जातं, तर या सापेक्ष किंवा निरपेक्ष दारिद्र्य मोजण्याचं नेमकं उद्दिष्ट काय आहे, त्याचे इंडिकेटर्स कोणते कोणते आहेत, हे कसं मोजलं जातं, बरोबर. तर या सर्व प्रश्नांचा अभ्यास तुम्हाला या दोन कंटेंटमध्ये करायचा आहे. नंतर दारिद्र्याच्या संकल्पना कळल्या तर दारिद्र्याचे दोन प्रकार पडतात मित्रांनो. दारिद्र्याचे किती प्रकार पडतात? दोन प्रकार पडतात. एक म्हणजे कोणतं दारिद्र्य? ग्रामीण दारिद्र्य असतं आणि दुसरं म्हणजे कोणतं दारिद्र्य असतं? शहरी दारिद्र्य असतं. की ग्रामीण दारिद्र्यामध्ये साधा सिंपल गोष्ट आहे की ग्रामीण भागातील लोक त्यांच्या जीवनावश्यक गरजा पूर्ण करू शकत नाही, त्याला ग्रामीण दारिद्र्य म्हणायचं. आणि शहरी भागामध्ये शहरी भागातले लोक स्वतःच्या जीवनावश्यक गरजा पूर्ण करू शकत नाही, त्याला शहरी दारिद्र्य म्हणतात. म्हणून तुम्हाला दारिद्र्याचे प्रकार देखील माहिती पाहिजे. दारिद्र्याचे दोन प्रकार आहेत, ग्रामीण दारिद्र्य आणि शहरी दारिद्र्य. ठीक आहे. त्यानंतर पुढचा महत्त्वाचा कन्सेप्ट आहे की दारिद्र्य रेषा. कारण की भारतामध्ये दारिद्र्याचं मोजमाप जे केलं जातं तर ते दारिद्र्य रेषेच्या आधारावर केलं जात आहे. ठीक आहे. मग ही दारिद्र्य रेषा कोण मोजतं, कोण काढतं, कशी काढतं, त्यासाठी पद्धत कोणती वापरली जाते, बरोबर. APL म्हणजे काय, BPL म्हणजे काय, बरोबर की नाही. दारिद्र्य रेषेखालील लोकांना वर आणण्यासाठी सरकार काय काय प्रयत्न करत आहे, अशा अनेक गोष्टी तुम्हाला या poverty लाईनशी संबंधित तुम्हाला काय करून घ्यायचं आहे, समजून घ्यायच्या आहेत. ठीक आहे. दुसरं महत्त्वाचा जो कन्सेप्ट आहे तर तो आहे दारिद्र्य टोपली. दारिद्र्य टोपली म्हणजे काय आहे मित्रांनो, एक poverty Basket असते, ज्या बास्केटला परचेस करण्यासाठी किती खर्च येतो, बरोबर, आणि हा संबंधित खर्च एखादा व्यक्ती करू शकतो का, या आधारावर दारिद्र्याचं मोजमाप केलं जात आहे. आणि या कन्सेप्टलाच काय म्हटलं जातं, Poverty Basket. म्हणजेच तुम्हाला दारिद्र्य नावाचे चॅप्टर शिकून घेत असताना poverty Basket कन्सेप्ट शिकून घेणं गरजेचं आहे. आणि हा कोणी मांडला होता तर हा YK अलग कमिटीने मांडला होता. सो तुम्हाला माहिती पाहिजे की YK अलग कमिटीने दारिद्र्य टोपलीमध्ये कोणता घटक टाकला, तेंडुलकरने कोणता घटक टाकला होता, रंगराजनने कोणते कोणते घटक टाकले होते. तर असे प्रश्न MPSC आयोगाने आतापर्यंत विचारलेले आहेत. नेक्स्ट जो कन्सेप्ट आहे मित्रांनो, ज्याच्यावर आतापर्यंत दोन वेळा प्रश्न आलेला आहे, एक म्हणजे काय, दारिद्र्य रेषेवरील व्यक्तींचं दारिद्र्य अंतर जे असतं तर ते शून्य असतं. आणि दुसरा एक प्रश्न काय विचारला तर टोटल poverty Gap. सो हे दोन प्रश्न आतापर्यंत या poverty Gap यावर प्रश्न विचारण्यात आलेले आहे. सो दारिद्र्य अंतर नेमकं काय आहे, ते कसं मोजलं जातं, हे दारिद्र्य अंतर का काढायचं आहे, एखाद्या देशाला दारिद्र्य अंतर काढल्याने नेमका काय फायदा होतो, सरकारला नेमकं काय कळतं दारिद्र्य रेषा काढल्याने, दारिद्र्य अंतर काढल्याने. सो अशा सर्व गोष्टींचा अभ्यास तुम्हाला याच्यामध्ये करायचा आहे. नेक्स्ट, दारिद्र्याचे हे महत्त्वाचे कन्सेप्ट होते की दारिद्र्या रिलेटेड हे महत्त्वाचे कन्सेप्ट तुम्हाला समजून घेणं गरजेचं होतं. आता याच महत्त्वाच्या कन्सेप्टशी रिलेटेड हे खाली जे देण्यात आलेले आहेत हे चार महत्त्वाचे इंडिकेटर्स देण्यात आलेले आहेत.
हे काय आहेत? चार महत्त्वाचे इंडिकेटर्स आहेत. हे इंडिकेटर्स तुम्हाला दारिद्र्य नावाच्या चॅप्टरमध्ये कन्सेप्च्युअली समजून घेणं गरजेचं आहे की हे चार महत्त्वाचे इंडिकेटर कोण मोजतं, कधीपासून मोजत आहे, कसा मोजत आहे, कोणते घटक महत्त्वाचे विचारात घेतले जातात, देशांचे गट तयार केले जातात का, मग ते गट किती किती गट तयार केले जातात देशांचे, मग या गटांमध्ये भारत अगोदर कोणत्या स्थानावर होता, आज सध्या कोणत्या स्थानावर आहे, बरोबर, पहिला देश कोणता, शेवटचा देश कोणता या रँकिंगनुसार, बरोबर. तर असे अनेक प्रश्न या इंडिकेटरशी रिलेटेड आलेले आहेत. मग या इंडिकेटरचा तुम्हाला कन्सेप्च्युअल पार्ट करणं देखील गरजेचं आहे की जसं मानवी दारिद्र्य निर्देशांक हा खालीलपैकी कोणत्या घटकांवरून मोजला जातो किंवा बहुआयामी दारिद्र्य निर्देशांक कोणत्या घटकांवरून मोजला जातो, कधीपासून मोजला जातो, हे सगळे तुम्हाला कन्सेप्च्युअल पार्टमध्ये करणं गरजेचं आहे मित्रांनो. मग त्याच्यामध्ये तुमचे चार महत्त्वाचे इंडिकेटर्स येतील. एक म्हणजे मानवी दारिद्र्य निर्देशांक, तर लक्षात घ्या हा 1997ला पहिल्यांदा जाहीर करण्यात आला होता आणि 2010ला हा काय करण्यात आलेला होता, बंद करण्यात आला होता. मग 2010 पासून त्याची जागा कोणी घेतली तर MPI ने घेतली. मग MPI कोण मोजतं, कसा मोजतो, बरोबर, असे सगळेच प्रश्न तुम्हाला सध्या 2010 पासून MPI वर पाहायला मिळतील. त्याच्यानंतर काय आहे मित्रांनो, जसं MPI multi dimensional poverty index हा संपूर्ण जगासाठी मोजला जातो, संपूर्ण जगाचं दारिद्र्य मोजतो, हा बहुअंगी दारिद्र्य मोजतो. सेम पद्धतीने देशासाठी बहुआयामी दारिद्र्य मोजण्यासाठी एक इंडिकेटर नीती आयोगाने तयार केलेला आहे. कोणी तयार केलेला आहे? नीती आयोगाने तयार केलेला आहे, national multi dimensional poverty index. मग हा कोणत्या घटकांवरनं मोजला जातो, बरोबर, तर MPI आणि national multi dimensional poverty index, बरोबर, तर यांची कंपॅरिझन काय आहे नेमकं, तर हे आपल्याला समजून घेणं गरजेचं आहे. ठीक आहे. आणि शेवटचा जो इंडिकेटर आहे तर तो जागतिक भूक निर्देशांक आहे. कारण की तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, भारतामध्ये जे दारिद्र्याचं मोजमाप होतं ते 1997, तर लक्षात घ्या 1997 ते 2011 हे अन्न घटकाच्या आधारावरच मोजलं गेलेलं आहे. सो अन्नामुळे जर एखाद्या व्यक्तीची उपासमार होत असेल तर दारिद्र्याच्या प्रमाणात वाढच होणार आहे. मग अन्नामुळे नेमकी उपासमार किती लोकांची होत आहे, कशी होत आहे, यासाठीच एक इंडिकेटर मोजला जातो ज्यालाच म्हटलं जातं जागतिक भूक निर्देशांक. ओके, तर मग एवढे इंडिकेटर तुम्हाला या दारिद्र्य नावाच्या चॅप्टरमध्ये करणे आवश्यक आहे. त्याच्यानंतर अजून कन्सेप्च्युअल पार्टमध्ये तुम्हाला काय करायचं आहे, तर बघा दारिद्र्याची कारणं तुम्हाला समजून घ्यायचे की एखादा व्यक्ती दारिद्र्यामध्ये ढकलला जात आहे तर तो दारिद्र्यामध्ये जाण्याची नेमकी काय कारणे आहेत, ही कारणं तुम्हाला माहिती पाहिजे. दुसरं, दारिद्र्य मोजमाप करणारी संस्था, जसं आपल्याला माहिती आहे मित्रांनो 2014 पर्यंत, स्वातंत्र्यापासून ते 2014 पर्यंत भारतामध्ये दारिद्र्याचं जे मोजमाप होतं ते नियोजन आयोगाद्वारे केलं जात होतं. परंतु 1 जानेवारी 2015ला नियोजन आयोग बरखास्त करण्यात आला आणि त्याच्याऐवजी कोण आलं, नीती आयोग आला. म्हणून आज सध्या दारिद्र्याच्या मोजमापाची जबाबदारी नीती आयोगावर देण्यात आलेली आहे. दुसरं महत्त्वाचं, दारिद्र्याचा जो परिणाम आहे ज्याच्यावर आता राज्यसेवा पूर्व परीक्षा 2023ला प्रश्न विचारण्यात आले होता, Ragnar Nurske च्या थेरीचा, दारिद्र्याचं जे दुष्टचक्र त्यांनी मांडताना एक स्टेटमेंट दिलेलं होतं की एखादा देश गरीब असतो कारण तो गरीब असतो. स्टेटमेंट काय होतं? एखादा देश गरीब असतो कारण तो काय असतो? गरीब असतो, बरोबर. हे स्टेटमेंट Ragnar Nurske चं होतं आणि हे स्टेटमेंट राज्यसेवा पूर्वपरीक्षा 2023ला देण्यात आलेला होता. याचा सरळ सरळ संबंध कोणाशी येतो? दारिद्र्याच्या परिणामाचा. तर दारिद्र्याचे जे आर्थिक आणि सामाजिक परिणाम आहेत, तर आर्थिक परिणामामध्ये Ragnar Nurske दारिद्र्याचं दुष्टचक्र काय आहे हे तुम्हाला माहिती पाहिजे. दुसरं, सामाजिक जे परिणाम होतात की एखाद्या व्यक्तीची दयनीय परिस्थिती असते, त्या परिस्थितीमधून ते बाहेर पडू शकत नाहीये, तर किंवा ते दरोडे करू शकतात, दरोड चोरीमारी करू शकतात जीवनावश्यक गरजा भागवण्यासाठी, ठीक आहे, राष्ट्रविघातक कृत्य करू शकतात. तर असे काही सामाजिक परिणाम आहे. सो हे सामाजिक परिणाम आणि आर्थिक परिणाम देखील तुम्हाला लक्षात घ्यावे लागणार आहे. राज्यसेवेला याच्यावर प्रश्न येऊन गेलेला आहे. पुढे बघा मित्रांनो, अजून संकल्पनात्मक भागामध्ये आपल्याला काय करायचंय की NSSO नावाची संस्था काय करत असते रे मित्रांनो, की दारिद्र्याच्या मोजमापासाठी उपभोग खर्चाची काय करत असते? आकडेवारी गोळा करत असते. कशाची आकडेवारी गोळा करत असते? उपभोग खर्चाची आकडेवारी गोळा करत असते आणि त्यासाठी ती काय करत असते? घरगुती सर्वेक्षण करत असते. आणि हे घरगुती सर्वेक्षण करत असताना, ही आकडेवारी गोळा करत असताना ती त्या तीन पद्धतींचा वापर करते. एक म्हणजे URP, MRP आणि MMRP. मग तुम्हाला माहिती पाहिजे मित्रांनो, URP मध्ये किती दिवसांचा रेफरन्स कालावधी विचारात घेतला जातो, MRP मध्ये किती दिवसांचा घेतला जातो, MMRP मध्ये किती दिवसांचा कालावधी रेफरन्स म्हणून घेतला जातो, ठीक आहे. आणि यांच्यामध्ये कोणते कोणते घटक विचारात घेतले जातात URP, MRP आणि MMRP मध्ये. सो हे देखील तुमच्यासाठी इम्पॉर्टंट आहे. त्याच्यानंतर दारिद्र्य निर्मूलनाची जबाबदारी. नुसतं दारिद्र्य मोजून चालत नाही मित्रांनो, तर दारिद्र्य निर्मूलनासाठी आपण ज्या वेगवेगळ्या योजना राबवतो तर त्यांची अंमलबजावणीची जबाबदारी कोणावर आहे हे देखील आपल्याला माहिती असणं आवश्यक आहे. ते म्हणजे बघा, आपण भारताचे दोन भाग करतो, ग्रामीण भाग आणि ग्रामीण भारत आणि शहरी भारत. सो या दोन्ही गटांमध्ये दारिद्र्य निर्मूलनासाठी जेवढ्या योजना राबवल्या जातात त्यांची अंमलबजावणी कोण करतं? तर बघा, ग्रामीण भागात ग्रामीण विकास मंत्रालय करतो, तर शहरी भागामध्ये शहरी आवास आणि दारिद्र्य निर्मूलन मंत्रालय सध्या करत आहे. नेक्स्ट बघा मित्रांनो, हे तर झालं आपल्या चॅप्टरबद्दल कन्सेप्च्युअल पार्ट. आता आपल्याला कोणता पार्ट बघायचा या चॅप्टरचा, तर factual data बघायचा आहे. तर मग फॅक्च्युअल डेटामध्ये काय आहे मित्रांनो, तर बघा, तर याच्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, वेगवेगळ्या समित्या आपल्याला करायच्या आहेत. I think माझ्या अंदाजानुसार सध्या 18 समित्या आपल्या नोट्सनुसार आहेत. आपल्या नोट्सनुसार किती समित्या आहेत टोटल? 18 समित्या आहेत. तर आपल्याला समित्यांचं वर्गीकरण दोन गटांमध्ये करायचं आहे, एक स्वातंत्र्यपूर्व समित्या आणि दुसरं कोणतं आहे स्वातंत्र्यानंतरच्या समित्या. तर अनेक जणांना माहित नाहीये मित्रांनो, कोणत्याच मला तरी वाटत नाही मित्रांनो कोणत्या आपल्या जवळ जेवढे रेफरन्स बुक आहे, रंजन कोळंबे सरांचं घ्या किंवा किरण देसले सरांचं घ्या, त्यामध्ये स्वातंत्र्यपूर्व समित्यांनी मोजलेलं दारिद्र्य दिलेलं नाहीये. जसं स्वातंत्र्यपूर्व सर्वात पहिल्यांदा दारिद्र्याचं मोजमाप कोणी केलं होतं, दादाभाई नौरोजींनी केलेलं होतं आणि त्यांनी दारिद्र्य रेषा काय केलेली होती रे मित्रांनो, तयार करून दिलेली होती. त्याच्यानंतर बॉम्बे प्लॅन आहे.
बॉम्बे प्लॅनने देखील poverty line तयार करून दिलेली होती. राष्ट्रीय नियोजन समिती आहे, बरोबर, राष्ट्रीय नियोजन समिती आहे. राष्ट्रीय नियोजन समितीने देखील दारिद्र्याच्या मोजमापाबद्दल प्रयत्न केलेला होता. सो हे तीन प्रयत्न स्वातंत्र्याच्या अगोदर झालेले आहेत. हे जनरली कोणत्या पुस्तकात दिलेलं नाही आहे, हे आपल्या नोट्समध्ये दिलेलं आहे मित्रांनो. म्हणून ज्यांना ज्यांना हा सगळा डेटा हवा असेल त्यांनी त्यांनी नोट्ससाठी आपल्या व्हॉट्सअप नंबरला काय करायचं आहे, संपर्क करायचा आहे. आणि स्वातंत्र्यानंतरच्या समित्या सर्वच पुस्तकांमध्ये दिलेल्या आहेत, ठीक आहे. आणि त्या समित्यांमध्ये देखील आपल्या चॅप्टर्समध्ये अनेक महत्त्वाच्या आपल्या नोट्समध्ये खूप सारा डेटा मी ॲड केलेला आहे. सो तुम्हाला तो येणाऱ्या एक्झामसाठी फार महत्त्वाचा ठरू शकणार आहे. म्हणून समित्यांचं वर्गीकरण दोन गटांमध्ये करायचं, स्वातंत्र्यपूर्व आणि स्वातंत्र्यानंतरच्या समित्या, ठीक आहे. मग या समित्यांमध्ये तुम्हाला काय करणं आहे, प्रत्येक समितीचं वर्ष, स्थापनेचं वर्ष, त्याने दिलेला अहवाल, त्याने दिलेल्या शिफारसी या तुमच्यासाठी महत्त्वाच्या आहे. त्यांनी सांगितलेला कॅलरी मूल्याचा निकष किती होता हे महत्त्वाची गरज आहे. प्रत्येक समितीने सांगितलेला उपभोग खर्च किती होता, तो ग्रामीण भागाचा किती होता, शहरी भागाचा किती होता. तुम्ही म्हणाल सर 18 समित्या आहे, प्रत्येक समितीचा ग्रामीणचा उपभोग खर्च लक्षात ठेवा, शहरीचा लक्षात ठेवा, तर एवढं पॉसिबल आहे का? तर येस मित्रांनो, पॉसिबल आहेत. याच्यासाठी आपल्याकडे भन्नाट ट्रिक्स आहेत आणि त्या ट्रिक्स समजून घेण्यासाठी तुम्हाला आपले चॅनलला काय करावं लागणार आहे, सबस्क्राईब करावं लागणार आहे. आणि या ट्रिक्स मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहोत. आणि परंतु त्या अगोदर तुम्हाला काय करावं लागणार आहे, फक्त आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचवावं लागेल, ठीक आहे. पुढे बघा, अगेन प्रत्येक समितीचं दारिद्र्याचं प्रमाण लक्षात ठेवावं लागणार आहे आणि या प्रमाणानुसार आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो बघा, मग दारिद्र्याचं प्रमाण पण एकूण दारिद्र्य प्रमाण म्हणजे भारतामध्ये एकूण दारिद्र्य किती होतं, ग्रामीण भारतातील दारिद्र्य किती होतं आणि शहरी भारतातील दारिद्र्य नेमकं किती होतं, हे तिन्ही दारिद्र्य आपल्याला लक्षात ठेवावं लागणार आहे. पण यासाठी देखील बघा मित्रांनो, 18 समित्यांचं 3-3 आकडेवारी लक्षात राहतील का, नाही राहणार. सो आपल्याकडे यासाठी सुद्धा काय आहे, भन्नाट ट्रिक्स आहेत आणि या ट्रिक्स समजून घेण्यासाठी अगेन तुम्हाला तेच करावं लागणार आहे. ओके, चला मग हे सगळं तुम्हाला लक्षात ठेवावं लागणार आहे, कारण की आतापर्यंत प्रत्येक समित्यांच्या आकडेवारीवर, उपभोग खर्चावर, वार्षिक उपभोग खर्चावर आणि मासिक उपभोग खर्चावर दोन्ही खर्चांवर प्रश्न विचारण्यात आलेले आहे. दारिद्र्याच्या प्रमाणावर खर्च विचारण्यात आलेला, दारिद्र्याच्या प्रमाणावर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. ओके, अशा प्रत्येक कंटेंटवर प्रश्न विचारण्यात आलेला आहे. म्हणून मी तुमच्यासाठी हा कन्सेप्च्युअल आणि फॅक्च्युअल पार्ट घेऊन आलेलो आहे. ओके, बघा मित्रांनो, हे होतं दारिद्र्य नावाच्या चॅप्टरमध्ये काय करायचं, कोणता कन्सेप्च्युअल पार्ट करायचा आणि कोणता फॅक्च्युअल डेटा करायचा आणि कोणत्या ट्रिक्स आहेत, तर ते ट्रिक्स समजून घेण्यासाठी आपण सेपरेट Lecture Series घेणार आहोत. सो चला, आपल्याला काय करायचं आहे, ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे. आणि आता आपण भेटूया नेक्स्ट चॅप्टरमध्ये. आता आपलं नेक्स्ट चॅप्टर असणार आहे बेरोजगारी. मग बेरोजगारीची पण स्ट्रॅटेजी आहे का, तर येस मित्रांनो, बेरोजगारी सुद्धा अभ्यास करताना महत्त्वाची स्ट्रॅटेजी समजून घेणं गरजेचं आहे. तोपर्यंत थांबूया मित्रांनो, बाय बाय.